दोन हजार पंचवीसच्या मान्सूनचं वेळापत्रक जाहीर. दोन हजार पंचवीसमध्ये देशात तसेच राज्यात पावसाचं प्रमाण कसं राहणार, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस होणार तर कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचा पाऊस होणार नाही, या संदर्भात जागतिक हवामान खात्याने दिलेला सविस्तर अंदाज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. महाराष्ट्रातील पावसाळ्यावर नेमकं काय परिणाम होणार आहे? भारतीय हवामान खात्याने आता सांगितलंय की महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये खूप जास्त प्रमाणात पाऊस होणार असून काही जिल्ह्यामध्ये चिंताजनक परिस्थिती असणार आहे. समुद्रामध्ये विशेष परिस्थिती निर्माण होत आहे. हिंदी महासागरात एक वेगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे, एक बदल होत आहे. या बदलांकडे भारतीय हवामान खातं खूप बारीकपणे लक्ष ठेवून आहे. हिंदी महासागरात तयार झालेली ही परिस्थिती ज्यामुळे महाराष्ट्रातील पावसावर नेमकं काय परिणाम हो- होणार आहे याविषयी भारतीय हवामान खाते तसेच जागतिक हवामान खातं, युरोपियन हवामान केंद्र तसेच जपानचं हवामान केंद्र यांनी देखील एक चिंता व्यक्त केलेली आहे. महाराष्ट्रातील पावसावर या हिंदी महासागरातील परिस्थितींचा काय प्रभाव पडणार, भारतातील मान्सूनवर याचा कसा इफेक्ट पडणार आहे, त्यामुळे राज्यातील कोणते जिल्हे कोरडे राहणार याविषयी अंदाज वर्तवला आहे. हा अंदाज ऐकून शेतकऱ्यांना आश्चर्याचा धक्का बसलेला आहे. हिंदी महासागरात तयार होणारी ही परिस्थिती, तेथील वातावरणाचा बदल यामुळे पावसावर काय परिणाम होतोय, कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस पडणार आहे, कोणत्या जिल्ह्यात पाऊस अजिबात पडणार नाही, पाऊस नेमकं केव्हा सुरू होणार आहे, कोणत्या तारखेपासून पावसाला आरंभ होणार आहे, कोणत्या तारखेपर्यंत तो सुरू राहील, त्यानंतर तो विश्रांती केव्हा घेईल, विश्रांतीनंतर केव्हा सुरू होईल, टोटल हा दोन हजार पंचवीसचा जो पावसाळा आहे तो शेतकऱ्यांना रडवणार की हसवणार याविषयी सविस्तर अंदाज आपण समजून घेतोय. दोन ते तीन हवामान खात्यांनी अंदाज वर्तवला आहे. देशातील हवामान खात्याबरोबरच जगातील विविध देशातील प्रसिद्ध हवामान तज्ज्ञांनी हा अभ्यास जो आहे तो वर्तवलेला आहे. दोन हजार पंचवीसमध्ये जो पाऊस असणार आहे त्यात जो अंदाज व्यक्त केलाय त्यामध्ये महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांना भयंकर धोका आहे. हे दहा जिल्हे नेमकं कोणतं आहेत हे आता बघायचं आहे. जागतिक हवामान संस्थांनी हा अंदाज वर्तवलाय, त्यामुळे व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी दोन हजार पंचवीसचा पाऊस चांगला आहे की वाईट आहे याविषयी विविध हवामान खात्यांनी काय संकेत दिले आहे, हिंदी महासागरात तयार झालेली ही परिस्थिती जिचा महाराष्ट्रातील जिल्ह्याच्या पावसांवर कसा परिणाम होत असतो, तब्बल वीस वर्षांचे अंदाज आपण पाहणार आहोत. इतिहासामध्ये अशी परिस्थिती चार ते पाच वेळा मागील वीस वर्षात होऊन गेली आणि तिचा कसा इफेक्ट झालेला आहे हे देखील आपण पाहणार आहोत. तर यानुसार तुम्ही तुमच्या पिकाची लागवड नेमकं केव्हा करायची, पेरणीला सेव सुरुवात केव्हा करायची, अवकाळी पावसाची काय परिस्थिती असणार आहे, तशा संपूर्ण डिटेल माहितीसह भरलेला व्हिडिओ आहे. दोन हजार पंचवीसच्या मान्सूनच्या संदर्भात अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. आता तुम्हाला माहीत आहे की तुम्हाला एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट असा तब्बल डिसेंबरपर्यंतचा अंदाज जागतिक हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला आहे. व्यवस्थित अंदाज तुम्हाला सांगितला जाणार आहे. गेल्या वर्षी पाऊस होता, दोन हजार चोवीस मध्ये पाऊस होता, पण त्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये जर पाऊस बघितला तर त्यावेळेस थोडीशी दुष्काळ सदृश परिस्थिती होती. दोन हजार चोवीस मध्ये थोडासा चांगला पाऊस झाला, तेवीस मध्ये थोडीशी दुष्काळी परिस्थिती, त्यानंतर ऊन, त्याने बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्यामध्ये फारसं उत्पन्न निघालं नाही. चोवीस मध्ये पावसानं थोडंसं त्या ठिकाणी समाधानकारक परफॉर्मन्स त्या ठिकाणी दिला. बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला, पण काही जिल्हे यामध्ये खूप नशीबवान ठरले, सर्वाधिक पाऊस पडला, पण काही जिल्हे अगदी दुर्दैवी ठरले. मग दोन हजार पंचवीस मध्ये कशी स्थिती राहणार? दोन हजार पंचवीस मधली जी परिस्थिती आहे ती थोडीशी धाकधूक वाटणारी आहे, कारण की हिंदी महासागरात गेल्या वीस वर्षापासून घडलेली एक जी गोष्ट आहे ती घडलेली आहे. आता ती दोन हजार पंचवीस मध्ये घडणार आहे. आता ती गोष्ट काय आहे, तो वातावरणातला बदल काय आहे, या संदर्भात विशेष हवामान खातं काय बोललेलं आहे, जगातील सगळ्या हवामान खात्यांनी देखील याविषयी आता चिंता व्यक्त केली आहे. भारतीय हवामान खात्याला देखील एक धक्का बसलेला आहे. ही नेमकी परिस्थिती काय निर्माण होणार आहे ती सविस्तरपणे आपण बघणार आहोत. तर ही परिस्थिती जी असते तर या परिस्थितीला ला निना असं म्हणतात. हिंदी महासागरातील ला निनाची परिस्थिती निर्माण झाली होती. आता ही ला निनाची परिस्थिती जी आहे तर ती मागील महिन्या काही महिन्यामध्येच निर्माण होत होती. आता तिची सध्याची स्थिती काय आहे ती पुढे सांगणारच आहे. पण ही ला निनाची स्थिती जी असते तर या स्थितीमध्ये काय होतं की हिंदी महासागरातील पाण्याचं जे तापमान आहे तर ते सामान्यापेक्षा जास्त होतं. म्हणजे तिथे पाण्याचं तापमान वाढतं, समुद्राच्या पाण्याचं टेम्परेचर जे आहे ते वाढून जातं. मग ज्यावेळेस पाण्याचं तापमान वाढतं आणि वरून सूर्याच्या प्रकाशामुळे आणखी जास्त तापमान वाढतं, याचाच परिणाम असा होतो की पाण्याचं बाष्पीभवन जास्त होतं, पाण्याची वाफ जास्त तयार होते आणि तीच वाफ ढगामध्ये रूपांतर होतं आणि ढग जास्तीत जास्त तयार होतात. म्हणजे समुद्राच्या वरती ढगांचं प्रमाण अतिशय प्रमाणात वाढतं आणि हे जे ढग आहे हे ढग सर्वाधिक प्रमाणात असतात. जर मागील वीस वर्षाचा प्रभाव बघितला तर दोन हजार सात मध्ये ला निनाचा जो तीव्रता होती ती कमी होती, पण थोड्या प्रमाणात होती, तरी देखील एकशे बारा टक्के पाऊस पडला होता. महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली होती, कोकणामध्ये पूर आला होता. दोन हजार दहा मध्ये पुन्हा ला निना ऍक्टिव्ह झाला, अतिशय प्रबळ होता. त्या त्यावेळेस महाराष्ट्रात विक्रमी पाऊस एकशे वीस टक्के पाऊस पडला होता. हा त्यावेळेस अगदी उत्तम खरीप पीक उत्पादन निघालं होतं. दोन हजार सोळा मध्ये ला निना आलता, पण थोडासा कमकुवत होता, सामान्यपेक्षा थोडासा कमी पाऊस दोन हजार सोळाला पडला. तुम्हाला आठवत असेल महाराष्ट्रामध्ये फक्त पंच्याण्णव टक्के पाऊस पडला होता. दोन हजार वीस मध्ये ला निनाची तीव्रता मध्यम होती, पण तरी देखील महाराष्ट्रात एकशे पाच टक्के पाऊस पडला होता. रब्बी पिकासाठी पुरेसा ओलावा निर्माण झाला होता. दोन हजार तेवीस मध्ये हा ला निना अतिशय कमकुवत होता, मग त्यामुळेच महाराष्ट्रात ब्याण्णव टक्के एवढा पाऊस पडला, विदर्भात दुष्काळ पडला. तर असे असंख्य जिल्हे आहेत की जिथे पाण्याची टंचाई त्या ठिकाणी भासली होती. पण म्हणजेच एकंदरीत ला निना जो आहे ज्यावेळेस ऍक्टिव्ह होतो, ला निना परिस्थिती ज्यावेळेस तयार होते त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये नक्कीच शंभर टक्क्यापेक्षा जास्त पाऊस होतो असं लक्षात आलेलं आहे. मग आता ही आनंदाची बातमी आहे शेतकऱ्यांसाठी, नागरिकांसाठी आनंदाची बातमी आहे. पण हा जो ला निना आहे लक्षपूर्वक ऐका, हा ला निना जो मागील दोन महिन्यापूर्वी ऍक्टिव्ह होता त्याची आता तीव्रता अतिशय कमी झालेली आहे. त्यामुळेच आता युरोपियन हवामान खातं जे आहे, युरोपियन हवामान खातं, त्यानंतर जपानचं हवामान खातं, त्यानंतर कोलंबियाची जी हवामान खातं आहे, दक्षिण कोरियाचं हवामान खातं आहे, यांनी एक विशेष अंदाज वर्तवला आहे. दोन हजार पंचवीस या पावसाळ्यामध्ये कोणत्या दहा जिल्ह्यात सर्वाधिक पावसाचा धोका आहे नक्की बघा. आता अंदाज कशा प्रकारे वर्तवण्यात आला आहे, कुठे चांगल्या पावसाची शक्यता आहे, वाफांमुळे ढग जे प्रमाणात तयार झालं होतं ते नेमकं आता कशा पद्धतीनं महाराष्ट्रात त्याचा फायदा होणार आहे, हा पाऊस सुरू केव्हा होईल, बंद केव्हा होईल, विश्रांती केव्हा घेईल, परत पुन्हा एकदा केव्हा सुरू होईल, कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस राहणार, कोणत्या विभागात कमी पाऊस पडेल. तर पहा, एप्रिल आणि मे पर्यंत ही जी प्रक्रिया आहे बघा ही सुरूच राहणार आहे. आता हा ला निना मध्यंतरी ऍक्टिव्ह त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर चाल तयार झाला, हा परत त्या ठिकाणी मंदावलेला आहे. येणाऱ्या मे महिन्यामध्ये हा ला निना पुन्हा एकदा सक्रिय होऊ शकतो आणि त्यामुळेच पाहिलं असेल तुम्ही अवकाळी पाऊस देखील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी पडत आहे. पण मान्सूनची स्थिती जी खरी सुरुवात होणार आहे ती जूनपासून होणार आहे. जून ते सप्टेंबर या काळामध्ये सर्वाधिक पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मान्सूनच्या सुरुवातीला एक ढगांचा मोठा कळप जो आहे तो तो तुम्हाला येताना दिसणार आहे. एक मोठा कळप मोसमी वाऱ्यांसह केरळच्या किनारपट्टीवर धडकणार आहे आणि त्यानंतर हा मान्सून अतिशय मोठ्या प्रमाणात सक्रिय होणार आहे. हवामानाचा अंदाज वर्तवणारी प्रसिद्ध संस्था स्कायमेटचा हवामान अंदाज देखील म्हटलंय की बिहारसह संपूर्ण देशात सामान्यपेक्षा जास्त पाऊस पडू शकतो. भारतीय हवामान विभाग देखील आता ला निनाच्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. सध्या मान्सूनबाबत जो अंदाज आहे तो व्यवस्थितपणे वर्तवणं थोडंसं अशक्य आहे, कारण की भारतीय हवामान खातं आहे तर ते मेच्या एंडिंगच्या आसपास साधारणपणे त्यांचा जो डिटेल अंदाज तो येत असतो. पण जगातील जे विविध हवामान खाते आहे तर त्यांनी देशाविषयी तसेच राज्याविषयी अंदाज वर्तवलेला आहे. त्यांनी असं म्हटलं आहे की दोन हजार चोवीस पेक्षा दोन हजार पंचवीस मध्ये हा पाऊस चांगला असण्याचा अंदाज वर्तवला आहे. कमी पाऊस, मागच्या वेळेस जिथे जिथे कमी पाऊस होता त्या पावसाची भरपाई दोन हजार पंचवीस मध्ये निघणार आहे. खरीप पिकाचं उत्पादन वाढणार आहे, शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे, अशी हवामान खात्यानं अंदाज वर्तवलेला आहे. त्याबरोबर मान्सून पूर्व जो पाऊस आहे बघा, एप्रिल मे मध्ये देखील प्रचंड पाऊस त्या ठिकाणी पडणार आहे. सोबत पूर्व किनारपट्टीसह अरबी समुद्रामध्ये सरासरी पावसाचा अंदाज हा जास्त प्रमाणात वर्तवण्यात येणार आहे. त्याबरोबर पंजाब असेल, जम्मू काश्मीर, लडाख, त्यानंतर हिमाचल प्रदेश, उत्तराखंडमध्ये जो उत्तर प्रदेशचा जो काही वरचा भाग आहे त्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर पाऊस पडणार आहे. महाराष्ट्रातील काही भागात पावसाचा अंदाज आहे. आता त्यामध्ये सर्वाधिक पाऊस जर बघायला गेलं तर तो किनारपट्टी लगतचे जिल्हे, ज्यामध्ये रायगड असेल, सिंधुदुर्ग, रत्नागिरी असेल, तर अशा ठिकाणी सर्वाधिक पाऊस पडणार आहे. त्यानंतर कोल्हापूर आहे, पुणे, त्याचबरोबर ठाणे आहे, मुंबई शहर आहे, मुंबई उपनगर आहे, तर अशा प्रकारच्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पाऊस पडणार आहे. तर हे जे जिल्हे आहेत बघा, तर या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. पण हा ला निना जो आहे तर त्याची तीव्रता आता बऱ्यापैकी कमी झालेली आहे.
आता ही तीव्रता पुन्हा एकदा त्या ठिकाणी जोर धरू शकते असाही अंदाज वर्तवण्यात आला आहे. हा ला निना पुन्हा एकदा जर सक्रिय झाला तर नक्कीच आपल्याला पूर्ण देशभरामध्ये एकशे वीस टक्क्याहून अधिक पाऊस पाहायला मिळू शकतो. प्रत्येक हवामान संस्थेने देशभरामध्ये सर्वाधिक यावेळेस समाधानकारक पाऊस म्हणजे सरासरीपेक्षा जास्त पाऊस होण्याचा अंदाज वर्तवलेला आहे. तर नक्कीच ही एक आनंदाची बातमी असणार आहे. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही देखील त्या ठिकाणी आता सकारात्मकतेने या मान्सूनकडे बघायचं आहे, कारण की पाऊस हा जो आहे यावेळेस खूप चांगला पडणार आहे. त्यामुळे नक्कीच ही आनंदाची बाब आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला आहे तर नक्कीच तुम्ही देखील जास्तीत जास्त आपल्या सर्कलमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, कारण की खूप मोठी आनंदाची बातमी आहे. हवामान जागतिक हवामान खात्याबरोबर राज्य देशाच्या हवामान खात्याने देखील हे कन्फर्म केलेलं आहे. त्यामुळे नक्कीच आपण त्या ठिकाणी आशा पाहूयात. येणाऱ्या मेमध्ये देखील आता जो भारतीय हवामान खात्याचा अंदाज येईल तो देखील आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. त्याकरता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.